Good morning म्हण ए तिला गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना म्हण ना सोना, गुड मॉर्निंग म्हणणार ना?
मम्मी कुठे गेली? Good morning
everybody कशा आहात, कशा आहात म्हण म्हण. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा.
आई इकडे तिकडे जाते, आई तिकडे इकडे जाते, आई इकडे तिकडे जाते, मागून आली मम्मा.
शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. काय मम्मा आली मागून. हे बघा आम्ही आता हे बघा स्कूलला आम्ही विरांशला घेऊन चाललो होतो आणि माझी टिकली पडली बघा. आणि आज आहे आजचं ह्याचं टिकली ना माझी कुठे पडली कोणास ठाऊक, खेळताना पडली असेल.
कुठे पडली टिकली?
तर आज आहे बघा खंडोबाच्या नवरात्र आजपासून चालू होतं. तर खंडोबाच्या नवरात्राच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि खंडोबा सगळ्यांना, खंडोबा राया सगळ्यांना सुखी ठेवू दे.
हे बघ विरांशचा दादा.
दादा पक्षी सगळे आणि खंडोबा राया सुखी ठेवू दे, सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहू दे अशी खंडोबा चरणी प्रार्थना करते मी आणि माझा ब्लॉग स्टार्ट करते. हे बघा मी इकडे घरी आले आणि टिकली पडली होती, म्हणलं चला टिकली पण लावूया. आणि जरा आवरलं, सकाळी गडबडी तशीच गेलेली होती. आणि आता बघा मावशी आलेल्या आहेत. हे पहा सासूबाई झोपलेल्या आहेत आणि मावशी आलेल्या आहेत. तर मग रसिकाकडे जायचं आहे, रसिकाच्या पण घरचं थोडंफार आवरायचं आहे. चला निघते आता मी. आता चांगलीच थंडी पड पडायला लागली बघा, असं गरम. आणि रसिकाला झालेली सर्दी आणि रसिकाला असं काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं. त्याच्या घशाला म्हणलं चला आता तिच्या घशासाठी आणि तिला गरम वाटावं, घशाला छान शेक बसावा, त्यासाठी मी करते आता सूप बनवते बघा आता. तर सूप सूपचं सामान काढून ठेवते, दाखवते तुम्हाला कशाचं सूप बनवणार आहे. पाच मिनिटात लगेच मी सामान सगळं घेते आणि पुन्हा भेटते बघा. हे बघा मी इथं ना छान पौष्टिक असं ना सूप बनवणार आहे. तर हे पहा काय काय घेतलं सामान तुम्हाला दाखवते. हे बघा हे बीन्स, हे पण म्हणतात काय, ह्याला आम्ही बीन्स म्हणतो, ह्याला अजून काहीतरी वेगळं नाव आहे, फरसबी. हां फरसबी आहे ही फरसबी. हे आहे कांद्याची पात, ही आहे कांद्याची पात, लसूण आणि कवळी कोथिंबीरच्या काड्या, इथं मिरची, तिखटपणा थोडासा पाहिजे असेल तर इथं आलं आणि इथं गाजर, इथं आहे मटार आणि इथं आहे लसूण. आणि हे बघा, हे एवढं सामान घेतलं आहे. इकडे कोथिंबीर आहे, छानपैकी कवळी कोथिंबीर. आणि हे ज्वारीचे दोन चमचे पीठ घेतलेले आहे. आता जसं लागेल तसं जास्त पीठ घालायचं नाही. तर हे ज्वारीच्या पिठाचं पौष्टिक असं मी सूप बनवणार आहे. अजून लिंब आता अजून ह्याच्यात ॲड करावं लागणार आहे लिंबू, लिंबू, मीठ आणि काळी मिरी असं लागणार आहे सामान. तर बघा मी चालू बनवायला सुरुवात करते. पॅनमध्ये पॅन ठेवते. तर बघा तुपात पण बनवू शकतो, म्हणजे थोडंसं एक चमचा तूप किंवा एक चमचा तेल, तुम्ही कशातही बनवू शकता, तूप किंवा तेलामध्ये. तर चला, तर मी तेल घेणार आहे एक चमचा. काय होतं ह्या थंडीच्या दिवसामध्ये ना, जरा घशाला असं गरम गरम असं प्यावंसं वाटतं काहीतरी, नाही का, त्याच्यामुळे मी बनवत आहे रसिकासाठी, खास रसिकासाठी सूप. हे पाहिजे, इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. आणि पहिला हे बघा, तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी टाकते लसूण. चालेल ना <laughs> तुला गरम गरम पिण्यासाठी घशाला छान लागतं ना. ज्वारीचं पिठाचं आहे, हेल्दी छान. रसिका म्हणती मला, तू कॉर्नचं केलं का, अजून कुठलं म्हटली मंचाव केलं का, मंचाव सूप केलं का. मी फक्त ज्वारीच्या पिठाचं केलेलं आहे. हां हां, विराजला आवडेल ना. हां नको बघ, हां हां चल जाऊया आपण. ठेवते, हां टाक टाक, भरपूर केलं मुद्दाम.
ह्याच्यात टाकू का?
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला मला विराजला आणायला जायची घाई आता.